नमस्कार मंडळी, झी मराठीवर लवकरच दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे मुख्य भूमिकेत असणारी विण दोघातील ही तुटेना ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेची तारीख आणि वेळ जाहीर करण्यात आली. येत्या अकरा ऑगस्टपासून संध्याकाळी साडेसात वाजता विण दोघातील ही तुटेना ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या वेळेत पारू ही मालिका प्रसारित होते, त्यामुळे पारू मालिका संपणार का अशा चर्चा रंगलेल्या पाहायला मिळतात. नेटकरी नव्या मालिकेच्या प्रोमोवर कमेंट्स करत पारू मालिका संपणार का असा प्रश्न विचारत आहे. परंतु पारू मालिका बंद होईल की त्या मालिकेची वेळ बदलली जाईल याबाबत अजूनही कोणते अपडेट आले नाही. परंतु पारू मालिकेच्या जागी ही नवी मालिका सुरू केल्याने चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सध्या सोशल मीडियावरून पारू मालिका बंद होणार का असा प्रश्न चाहते उपस्थित करत आहे. त्यात आता तारिणी मालिकासुद्धा रात्री साडेनऊ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे नक्की कोणत्या मालिका निरोप घेणार की मालिकांची वेळ बदलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.